काय का घराने मोडली. हे बघा खेकड कशी आहे खेक. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आम्ही चाललोय खेकडी पकडायला आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा लोकेशन किती भारी आहे आणि आम्ही चाललोय खेकडी पकडायला. मी कशा पकडतोय ते बघा आणि त्याची रेसिपी पण दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला. हा, इकडे तिकडे फिरव. बस.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
बस. डोंगर बिंगर.
डोंगर बिंगर काढलं ना बाबा मोर.
बाबा आईच्या गावात या घाट लईच डेंजर.
माहिती माळे कुणी.
तर मित्रांनो बघा ह्यो घाट बघा किती खोल दरी आहे बघा. हे बघा नाद, हे बघा किती खोल आहे, लय खोल आहे. आणि डोंगर बघा किती भारी दिसते नादमध्ये. तर मित्रांनो मी तुम्हाला धबधबा दाखवतो बघा झूम करून डायरेक्ट. हे बघा झूम करून दाखवलं धबधबा, हे बघा झूम.
ऐसा मत करो मेरी जान.
लय नाद आहे तुम्ही. तर मित्रांनो बघा ही हाडसांदणी आहे, ही बघा लय खोल कडा आहे आणि तिथं हाडसांदणी आहे. आणि कडा बघा, कडा लय डेंजर आहे खाली आणि हाडसांदणी आहे, तिचा लय उपयोग होतो हाडसांदणीचा. पण कशी काढावी ते प्रयत्न करतायत पण नाही, नको काढायला. अरे लय डेंजर आहे, नको. अरे नसताना कुठं ना करायचं आपण. चला चला निघा.
कुणी बोलायचंय? बस, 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 सांगत त्याच्यात चालू कर आता. व्हिडिओ. तर भावाने आता धरली खेकड पहिलीच.
का तिथं?
मोकार फास पडत आहे.
सफेद सफेद सफेद.
बेल खडा आहे ना. गेला काय परत?
वया तिथं.
ही गांड बारीक आहे हिला. ते शिंगटा याला वेगळा दिस.
गेला ते.
मग ते दडप ना तसं धरून डसून नेरवर आहे.
उल्हास आहे.
तर मित्रांनो, बोनी झालेली आहे आमची. हे बघा बोनी इकडे दाखव रे, बोनी झालेली आहे आता. झाले बोनी. आता चला मोडूया आणि ठेवूया पिशवीत आमच्या. हे बघा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या रिअल लाईफ चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे खेकडी पकडायला. तर हे बघा, इकडे चालले आहेत पोरं खेकडी पकडायला. तर मी पण चाललो आहे आणि कसे पकडतात ते बघूया. चला. तर आता पोचलोय नईवरती. हे बघा नई. आता गराण्या बांधायच्या आणि धरायला सुरुवात करायची खेकडं. हे बघा, नईच्या पोचलोय काठावरती. नाद आहे डायरेक्ट. हे बघा, लय नाद पाणी आहे डायरेक्ट. एक नंबर पाणी आहे. हे बघा. तर फायनली खेकड पकडले. हे बघा, खेकड पकडले. हे धर पका. तर मोडाय देतोय आता. हे बघा, मोडतोय आता माझा भाव. तर चला पुढे जाऊया. हे बघा, भावानी पण एक खेकड पकडले कारवर. हे बघा खेकड, बारीक साईज आहे पण मस्त आहे, चालून जाय. चला धरूया दुसरीकडे. तर पकडले खेकड. हे बघा, हे बघा, पकडले खेकड. धर मोड. हे बघा, अरे ती लय बारीक आहे. नाही तुकली. हे बघा, आता मोडायचे खेकड आणि पिशवी ठेवायचे. साईज बारीकच आहे पण मस्त आहे. धर. हे बघा, खेकड पकडले मी. छोटीच आहे पण साईज आहे. हे बघा, चला मोडी. चाललो आता दुसरीकडे. हे बघा, चाललो आता मस्तपैकी. कसली भोक आहेत, किरव्यांची भोक आहेत ही बिळ. मस्त किरवा असतील निदानी. तर चला जाऊया आणि व्हिडिओ एंडपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये आता खेकडी नाही सापडू राहिले, त्याच्यामुळं आता एवढलेशच, हे बघा, एवढलेशच खेकडी सापडू राहिलेत, मोठाले नाही. पण त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझे मित्र गेलेत पुढे, इकडे पुढे गेलेत. आता मी पण चाललो आहे आता तिकडे. तर चला जाऊया.
तर भावाने खेकड धरले आता इकडे. दाखव रे. हे बघा ना दे खेकड. हे बघा, बोलून दाखवतो. हा, तर मोड चल. कुठं होती? चाल मोड जातोय पुढं. लय दिवसातून खेकड पकडले आता. तर पकडले आता खेकड. हे बघा, थोडी बारीकच आहे पण काय आता घ्या लागते. तर मित्रांनो, हे बघा, माझ्या खेकडीने गारण तोडले. या दगडी खाली होती. आता दुसरी गारण बांधायची, त्याच्यात चाललोय आता. तर चला. हे बघा मित्रांनो, खेकड किती मोठा पकडला. हे बघा ना. तर मोड ठेवू आता. हे बघा, खेकड पकडलंय मी. हे बघा कशी क्वालिटी नाद ना. आता मी मोडतो. हे बघा, कैस तिकडे गेलेत हे खेकड आणि ते ते तिकडे आहेत. झूम करून मी दाखवतो माझे मित्र. हे बघा, इकडे आहेत फार. चला जाऊया त्यांच्याकडे. तर फायनली खेकड पकडले मी. हे बघा खेकड कसे आहे खेकड नाद ना, लय भारी खेकडे. त्याला मोडूया डायरेक्ट आता. हे कसलं झाड आहे काय माहिती, लिंबासारखे फळं आले त्याला. हे बघा, काय माहिती कसलं झाड आहे. तर चला जाऊया पुढे. मोकर म्हणते नाही आहे बार नाद. इकडे यार अर्धे पिशवी धरले रोखमध्ये. तर चला जाऊया पुढे आणि तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, देखतच राहा पुढे. हे बघा, खेकडा हात घालून धरली आता. त्याला वडती का नाही काय माहिती आता. मोठी असेल कारण खेकड लय डेबर आहे आणि फार ताकद पण लय डेबर लावतोय भाऊ. आणली आणली आणले आता अर्ध्यापर्यंत. हे बघा, लय रग लागते. हा मोडलाश काय शिंगटा काय का घराने मोडली. हे बघा खेकड कशी आहे खेकड नाद. नीट दाखव रे. हे बघा, हे बघा खेकड. आणि यान पकडली खेकड डायरेक्ट नादमध्ये. तर मोडा चला, हात घालून धरले खेकड डायरेक्ट. तर चला जाऊया पुढे.